मी मोहन निकम, या नगरीचा माजी नगर अध्यक्ष आणि ऑल इंडिया बहुजन विकास पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष. या शहरामध्ये गेल्या 30 ते 35 वर्ष मी राजकारणात आहे. मी ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये पाणी पुरवठा सभापती होतो, त्यावेळेस संतोष भाऊ चौधरींनी डेली वेजेस संजय सावकारेला माझ्याकडे पाठवलं आणि डेली वेजेसवर तो माझ्याकडे काम करतो. आठवड्याचा कामाचा सारांश मी त्याच्याकडनं घेत असायचो. जो माणूस ज्याचा राजकीय पिंड नाही आहे, सामाजिक पिंड नाही आहे, लोकसेवा करण्याचा पिंड नाही आहे, लोकांच्या प्रश्नाची ज्याला जाणीव नाही आहे, असा माणूस आदरणीय संतोष भाऊ चौधरीच्या आशीर्वादाने आमदार झाला. एक लॉटरी लागली. आता अशा माणसांकडनं तुम्ही काय अपेक्षा करणार? गेली 15 वर्ष हा माणूस राजकारण करतोय, लोकांची कुठलीच कामं झालेली नाही. पूर्वीचं जे Bhusawal होतं त्याच्यात काय बरं फरक झाला, मी मीडियालाच विचारतो. आमच्या Bhusawal MIDC मध्ये उद्योगधंदे यायला कारणीभूत असं आहे की Bhusawal में गुंडगिरी आहे. उद्योगधंदे भुसावळमध्ये येत नाही. गेल्या 15 वर्षात सन्माननीय आमदारांनी उद्योगधंदे आणण्यासाठी काय कार्य केलं त्यांनी जाहीर करा. यांचं साम्राज्य आहे, सावकारांचं साम्राज्य आहे. कुठलं निवडून येण्याचं कुठलं साम्राज्य आहे? Bhusawal शहरात जे खड्डामय झालेलं आहे, खड्ड्यांचं साम्राज्य, हे सावकारांचं साम्राज्य. Bhusawal आणि जिल्ह्यामध्ये गुंडगिरीचं साम्राज्य, हे कोणाचं साम्राज्य? सावकाराचं साम्राज्य. दिवसा ढवळ्या गोळ्या चालतायत, आपल्या सगळ्या मीडियावाल्यांना माहिती आहे. आमदार म्हणून तुमची जबाबदारी नाही? शांतता आणि सुव्यवस्था या Bhusawal शहराला देणं ही आमदाराची जबाबदारी नाही का? काय गुंडगिरी थांबवण्यासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर देऊ शकता? दिवसा ढवळ्या आमच्या आया बहिणींवर बलात्कार होत आहे भुसावळमध्ये.
लहान लहान बालकांची गळे चिरून हत्या केली जाते. काय करतायत आमचे आमदार? कर्तव्यदक्ष आहात तुम्ही, साम्राज्य आहे तुमचं. एका व्यक्तीसाठी हॉस्पिटलला येऊन तुम्ही नाटकं काय करता? डॉक्टर मानवतकर साहेबांसारखं व्यक्तिमत्व विधानसभेला उमेदवारी करू इच्छितात, पायाखालची वाळू सटकली गळ्याची आणि दिमागही सटकलं. इथे येऊन तुम्ही करताय काय? जबाबदार संचालक किंवा डॉक्टर साहेबांना तर भेटा, ते पेशंट का दगावले यावर तर चर्चा करा. तुमचे व्हिडिओ तयार करायचे जर असतील ना तर दलितांना सांगा, आम्ही करतो तुमचे व्हिडिओ. किती दिवस Bhusawal सोडून पळून गेला होता तुम्ही? 3500 लोक वस्ती रेल्वेच्या एरियामध्ये, फक्त दलितच नव्हे सगळ्या जाती धर्माची माणसं त्या झोपडपट्टीमध्ये राहायची. कुठं होतात महाशय तुम्ही? आजही झालं का पुनर्वसन? नाही. कुठलं कर्तव्य, कुठलं कर्तव्यनिष्ठ तुम्ही? इथे हजारो लोक बेघर झाले, रस्त्यावर आया बहिणी उघड्यावर रडत होत्या, आक्रोश करत होत्या, जेसीबी चालत होता. आलं कोणी लोकप्रतिनिधी? या निवडणुकीमध्ये तुमचं हे साम्राज्य मानवतकर साहेब उलथून टाकणार आहे आणि ही बाब आता जवळ आहे. तेव्हा या समयी प्रेस कॉन्फरन्स वेगळ्या मुद्द्यावर आहे. साहेबांनी मला संधी दिली, मी माझे विचार मांडलेले आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याशी संवाद साधण्याचा, बोलण्याचा पुन्हा प्रसंग येतील. हे एक अगदी शॉर्टकट माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्या ज्या विषयावर मोहन निकमशी चॅलेंज करायचं असेल सावकारेला, त्याला खुलं आव्हान करावं. Bhusawalचं बस स्टँड हलवू शकत नाहीये पठ्ठा, 15 वर्ष ठाण मांडून बसलाय. नागरिकांना किती त्रास होतोय, का होत नाहीये? आहे का तिथे मंत्रालयात इज्जत? मुख्यमंत्र्याकडे आहे काही प्लॅनिंग आहे तुमच्याजवळ? काहीच नाही. हे साम्राज्य उलटून टाकल्याशिवाय मानवतकर साहेब राहणार नाहीत. सगळ्या जाती धर्माची माणसं त्यांच्या उमेदवारीमुळे त्यांच्याकडे आकर्षित झाली आहेत. आणि लवकरच पुन्हा तुमच्याशी आम्ही भेटू. नमस्कार.